Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज माझ्या लग्नाच्या पत्रिकेची व्हिडिओ बनवायची आहे. तर चला आता मी रेडी होते, मग तुम्हाला भेटते. तर गाईज, मी आता मस्त रेडी झालेली आहे. आमच्या आज पत्रिकेची व्हिडिओ काढायची आहे. पत्रिका छापून आल्यात ना, तर बघा सगळे आलेले आहेत, दाखवते सगळ्यांना. सगळी तयारी करताना.
चार्जिंग संपल. चावी कोणची?
हे बघा कसं सजवलं यांनी. स्वस्तिक काढलाय, स्वस्तिक. आमची तन्नू बघा तयारी करते. बाकी सगळ्या जणी बसल्या, तयारी ही करून बसल्यात हो सगळ्या जणी.
मी ना मला कंटाळा आलाय. मी आता आलो. ब्लाऊजवाल्याने डोकं खाल्ला.
कुठे गेलतीस आता?
अगं, पूर्ण कलच येतो आता.
ही बोलते तो तुमचा प्रिंटेड होता ना तो ब्लाऊज, मागं पुढे त्याला
आमची नवरी बाई व्हिडिओसाठी रेडी आहे.
नोकर ये रे राया नोकर ये. देवा तुला बोलवाना कोणाची रे, देवा तुला बोलवाना कोणाची, बोलवाना माईचे लगनाची रे, माईचे लगनाची. ओ देवा तुला पत्रिका कोणाच्या, पत्रिका माईचे लगनाच्या रे, माईचे लगना. देवा तुला त्यालवाना कोणाची, देवा तुला बोलवाना कोणाची, देवा तुला आला तुल्या कोणाच्या रे, आला तुल्या कोणाच्या, माईचे लगनाच्या.
पत्रिका पण दाखव.
देवा तुला त्यालवाना कोणाची, बोलवाना कोणाची, वाघेसर देवा नगनाला येसी, देवा तुला बोलवाना कोणाची रे, बोलवाना कोणाची, बोलवाना माईचे लगनाची. देवा तुला पत्रिका कोणाच्या रे, पत्रिका कोणाच्या, पत्रिका माईचे लगनाच्या रे, पत्रिका माईचे लगनाच्या. देवा तुला तेलवाना कोणाची रे, बोलवाना कोणाची, बोलवाना माईचे लगनाची. एकविराई लवकर येसी रे, आई लवकर येसी. आई तुला बोलवाना कोणाची, बोलवाना कोणाची, बोलवाना माईचे लगनाची ग, बोलवाना माईचे लगनाची, बोलवाना माई आहे तुला त्यालवाना कोणाची गो,
ही एक वेगळी व्हिडिओ बनवायची हो काय?
आलं माईचे लग.
आता रोज नाही. अरे लगेच दुपारी लगेच यायचं घरी, दर्शन घेतलं घरी.
मग तू कामाला आईला काय मग काय?
ती काय तरी गेली न पोरा आणि
आमची नवरी बाई रडते, कारण की बाई आमची मावशी गाणी बोलते ना म्हणून. नको का मावशी गाणी बोलू? चालू कर मामा.
हा नुसते.
दोन तीन ली. चार.
तीन झाले. पाच कर.
फोटो काढ.
पाच कर.
ए, आणि फोटो काढ. ए, एक फोटो काढ. काढ. नाही.
त्या गाठ्या आता हल्ली कोणी होती ना. त्याचे बोल बोल त्याचे होती.
आमची फेवरेट I, आमची फेवरेट I. ही आमची मावशी, आमची मम्मी, आमचा बाबू बघ वाकटी.
मनी कसा काढतो?
ही आमची नवरी कुठे गेली? कुठे गेली नवरी? ही बघा.
ते गोल गोल
आणि ही मी.
ए तनु.
अरे असं.
ए सपो.
ए, तनु सगळ्यांनी.
आता मला परत आरती का ती व्हिडिओ नाही काढली.
कर तू आरती कर आता.
लावू नको आरती कर, आरतीच कर. आरतीच कर आता, लावू नको. तो काय ते खाली काय ते खालचे काय इकडं खालचे.
ए, ये बता.
तो गेला होता एक मागं.
असू दे, नवरी आहे.
बरं दिसतंय. व्हिडिओ तू फक्त हळदी कुंकूच लाव.
साई.
हळदी कुंकू.
कुणाशी घालायला?
ए, जाऊ दे. तू व्हिडिओ काढ गं.
थांब ना, तिला बोला सांगा.
सर्वांनी लग्नाला नक्की या.
Very good.
पहिले हलद.
राहू दे, दिसून नाही.
चावल घे, चावल घे.
हा, त्या. दादा, दादा सांग लावायला.
चावल टाक, चावल टाक.
हे आता.
चैतो, हे तुम्ही इकडे बघा. सगळ्या हळदी कुंकू लावायला बसल्यात.
हा, हलत ना बरोबर इकडे.
हालत आलं.
हे लावा बरोबर ना आया.
अगो तन्नू, काम कर. हे बघा, आमच्या छकूने किती लावल्या पत्रिकांना हळदी कुंकू.
मी मधी.
चैतू तांदूळ टाकते पत्रिकेमध्ये.
मी मधी.
तनू पण टाकते आणि इकडे या दोघी पण टाकतायत. ही आमची मानू. पत्रिकेची.
पैसा यावा चाकूर भेटला असा तेव्हा.
ए, म्हणून आता वर
शनिवारी लवकर येऊ का आपण? कधी येऊ?
हे इकडे बघा.
सांगू आणि
हे भांडो, इकडे बघ.
लग्नाला यायचं हो माईच्या.
एका एकाने चालव ना. फेकतरी करून येऊ का? झाला का?
विशाल बघ, नुसतं मोबाईल वर हो.
उठलं उठून निघलं पाहिजे पोरी.
हे बघा, एवढ्या लावून झालेले आहे.
कोणतरी लावा गं. चावल पण.
अगोदर पाणी होतं, हळदीच बरं आहे ना घरात काय सांगते त्या धावलं पोरे.
तिचं पोटू काढते ती.
एकच याचं.
पत्रिका पत्रिका. सगळ्यांनी लग्नाला यायचं हा. गाईज, असं पण पत्रिका द्यायचं राहिलं असेल तर मी इथं बोलते, सगळ्यांनी लग्नाला नक्की या. 10 फेबला माझं लग्न आहे.
उभा राहा, उभा राहा.
काय यांचं काय चाललंय?
वाघ, उभा राहा.
व्हिडिओ फुका मारताना फुका.
एक थांब थांब, एक दोन तीन.
वादळ वार आणताय सरळ.
फुका मारायचं कॉम्पिटिशन चाललेलं आहे.
सर्वांनी लग्नाला यायचं.
एक तर उरत नाही.
भेटल.
एक तर उरत नाही तर यावरी पुढे टाकते.
एक ती चिपकतं ती नको घेऊ.
एक थांब.
हा वादळ वारा तुम्ही आहोत.
केस आहे.
त्याच्यावर नको नको ह्यो दिसतो ना.
दोन तीन. एक दोन तीन.
चांगली तुझी. अरे हिला सांग, हिला सांग उर्वाला इथनं. फुका मारता.
एक दोन तीन.
मग त्या आत्याने.
उद्या पोपटी आहे.
एक दोन तीन.
संपली आम्ही.
चला जाऊ आता काय.
हे म्हणा घेतलीस का?
झाला.
तू एवढं
मला.
नाही.
हे बघा सगळी बसलेत.
ते फोटो घे ना विशाल, आम्ही चाललोय 2 मिनिटं.
तो पण येते जाईल.
तर गाईज, आता हा माझा व्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या हल्दीला लग्नाला सगळ्यांनी यायचं हां. Good night, bye bye.